मित्रांनो, माझी जी माहिती आहे, अंदाज नाही, कल्पना तर नाहीच नाही, आणि माहितीला महत्त्व असतं. याचं कारण असं की माहिती एका विशिष्ट टार्गेटकडे जाते, एक त्याचं काही धागेदोरे उलगडत जातात आणि त्यामुळे तुम्ही अधिक स्पष्टपणे बोलू शकता. आणि माझ्यासारखा विश्लेषक जेव्हा तुमच्याशी बोलतो तेव्हा तुमची अपेक्षा असते की जे निखळ प्युअर सत्य आहे ते आमच्यापर्यंत पोचवा. मग कोणाच्या रागलोभाची पर्वा तर तुम्ही करत नाहीच, म्हणजे मी करत नाहीच, पण येऊ द्या आमच्यापर्यंत सत्य. आम्हाला संदिग्ध वाटतात काही गोष्टी, संभ्रमात ठेवतात, काही भ्रम निर्माण करतात, ते एकदा बोलून टाका तुम्ही. आणि तुम्ही व्हेरीफाय केलं ना, मग सांगून टाका, तर सांगून टाकतो. कसं आहे की कुठल्याही परिस्थितीत मी फार पूर्वीपासून सांगतोय तुम्हाला, माझे आधीचे जर व्हिडिओ पाडून पाहिले तर त्यात मी वारंवार सांगतोय की मनसेशी महायुतीची कोणत्याही प्रकारे अधिकृत अशी तडजोड, समझोता, जागा वाटप, अंडरस्टँडिंग तुम्हाला दिसणार नाही. मी काय बोललो? दिसणार नाही, असणार नाही असं बोललो का? नाही बोललो. याच्यातच सगळी ज्ञानबाची मेख आहे. आता ज्ञानबाची मेख म्हणजे काय कदाचित नव्या पिढीला माहीत नसेल, जा गुगलवर बघा ज्ञानबाची मेख म्हणजे काय. माझे शब्द बऱ्याच वेळा अनेक म्हणतात, अहो तुमचे शब्दच आम्हाला कळत नाहीत. अरे ही मराठी भाषा आहे, आज अभिजात दर्जा मिळाला ना आपल्याला, मग ही अभिजात भाषा जी मी बोलतो तीच आहे. तर एनिवे, तर मी सांगतोय की मनसेचं जे हे आहे, पॉलिसी आहे, स्ट्रॅटेजी आहे, ती महायुतीला मदत करायची, पण ती कशी करायची तर त्याचा फॉर्म्युला राज ठाकरे यांना दिला गेला आहे. तो एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे, अर्थात फडणवीसांच्या सहमतीने, संमतीने आणि विचारविनिमयाने दिलेला आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या भेटी होतात, कधी जाहीर होतात, कधी गुप्त होतात, कधी कळत नाही कोणाला, कधी कळलं तरी सांगत नाहीत. ऐका, कसं आहे ना, मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं की ही बातमी देऊ नका तर नाही देत पत्रकार. यांनी पण फडणवीसांनी सांगितलं तरी देत नाहीत. आता संजयच्या तोंडून जेव्हा ती बाहेर येते तेव्हा मग ती बातमी संजयची असते, मग म्हणून देतात ते. पण एकनाथ शिंदेंचं आणि राज ठाकरे यांचं एक अंडरस्टँडिंग आहे आणि ते महायुतीच्या संदर्भामध्ये आहे. परंतु त्याच्यात परत एक गुच्ची अशी आहे जी राज ठाकरेंची. कसं आहे ना, राज ठाकरे एकदा बोलायला उभे राहिले ना तर ते त्यांचा जो एक भूमिका असेल, मुद्दा असेल, त्यांनी जी बाजू घेतली असेल त्याच्या बाजूनी तो मुद्दा धरून प्रचंड आक्रमक आणि असं गोप्यस्फोटात्मक, टीकात्मक आणि समोरच्याला क्रश करणार असं बोलतात. आता त्यांना काय सांगितलेलं आहे, त्यांना काय सांगितलंय, त्यांना हे सांगितलेलं आहे की तुम्ही शिवसेना उबाठाची मतं फोडणं हे तुमचं पहिलं नको कर्तव्य म्हणूया काम आहे, किंवा ही पहिली तुमचं उद्दिष्ट आहे की शिवसेना उबाठाची मतं फोडली पाहिजेत. दुसरं आहे की महाआघाडीमधले जे इतर घटक पक्ष आहेत तर त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये स्पर्धेमध्ये तुम्ही महायुतीचे प्रमुख विरोधक आहात असा आभासभास निर्माण झाला पाहिजे की ज्याच्यामुळे महाआघाडीकडे जाणारी विरोधकांची मतं किंवा प्रतिकूल अशा मतदारांची मतं ही तुमच्याकडे आकर्षित होतील, कारण तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक आकर्षक आहे. मुख्यमंत्री ही जी कन्सेप्ट एक तुम्ही सोडलेली आहे सगळीकडे, उमेदवार किती निवडून येतील, आमदार किती होतील याच्या पलीकडे जाऊन सत्ता आमचीच असणार किंवा सत्तेतला काय म्हणतात त्याला किंग मेकर मी असणार, अशी जी घेतली भूमिका आणि मुख्यमंत्री पदाचाही तुम्ही दावा ठोकलाय, त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांमध्ये एक चल बिचल आहे आणि थोडंसं आशा पण आहे की अरे काय सांगावं, अशी घडी बसली तर कदाचित आपल्याला हवे ते, कारण नंबर वनवर आहेत ते आता मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये, तर कसे होतील काय होतील याच्याबद्दल लोकांना शंका आहे किंवा ते होतील का नाही याची शंका आहे, पण याच्या बाबत सगळ्यांचं एकमत आहे की नाही राजसारखा मुख्यमंत्री झाला पाहिजे. तर आता कसं माहिती आहे की महायुतीवर झोड उठवली त्यांनी, कुणावर, महायुतीवर म्हणजे भाजपवर तुटून पडले, एकनाथ शिंदेवर तुटून पडले, अजितदादांवर तर सोपं आहे पडायला, त्याला काय काय कोणालाच काय पडलेली नाही, त्यांच्यावर तुटून पडले तर तरच ते शिवसेना उबाठाची मतं तोडू शकतात. मग ती मराठी पण तोडू शकतात, मुसलमानांची नाही ते तोडू शकणार, दलितांची पण कितपत तोडतील मला शंका आहे. पण मराठा, ओबीसी आणि इतर जे समाज आहेत त्याच्यामध्ये जो मराठी माणूस आहे त्या माणसाला असं वाटू शकतं की उद्धवपेक्षा राज बरा, पण मग त्याच्याकरता प्रचंड प्रमाणावर गदारोळात्मक असं कटू भाष्य त्यांना करावं लागेल. म्हणजे महायुतीला जर मदत व्हायला हवी असेल तर महायुतीवरच हल्ला चढवून विरोधकांच्या मतांचं विभाजन घडवून आणणं हे राज ठाकरे यांच्याकरता आवश्यक आहे. आणि ते टीका इतकी तीव्र आणि जहरी असली पाहिजे की महायुतीच्या चिंध्या उडतील, तरच तुम्ही त्या चिंध्या उडवणाऱ्यांच्या स्पर्धेत नंबर वनवर जाल. तो बिग बॉसमधल्या टास्कसारखं आहे आणि डिफिकल्ट टास्क आहे की एकीकडे तुम्ही महायुतीशी आतून संगनमत केलाय आणि तरी तुम्हाला महायुतीशीच वाट लावायची आहे, तरच त्यांची वाट त्याच्यातून निघणार आहे आणि वाट मिळणार आहे. अवघड काम आहे ना, पण ते करावं लागेल. आता याच्यामध्ये प्रचंड स्किल लागणार आहे की मतं जी महायुती विरुद्धची ती आपल्याकडे आली पाहिजेत, म्हणून महाआघाडी महायुती विरुद्ध बोलायचं पण आहे. महाआघाडीला आपण पर्याय आहोत हे वातावरणही निर्माण करायचं आहे. मराठी माणसं जिथे जिथे शिवसेना शिवसेनेचे जेवढे उबाठाचे उमेदवार असतील तिथे मनसेचे उमेदवार येणार. बघा तुम्ही, आत्ताच मी भाकीत करतो की जिथे जिथे उबाठाचे उमेदवार असतील तिथे मनसे उमेदवार त्यांची मतं खायला जाणार. तर ती एक असाइनमेंट आहे, एक ॲडजस्टमेंट आहे, एक कॉम्प्रोमाइज आहे, एक फॉर्म्युला आहे. तर यापुढे तुम्हाला राज ठाकरे महायुतीवर तुटून पडलेले दिसले आणि सुरुवात झालेलीच आहे त्याची, तर आश्चर्य मानू नका. आणि तुम्हाला जर महायुतीला मत द्यायचं नसेल तर तुम्ही उबाठाला देऊ नका किंवा महाआघाडीला देऊ नका, ते जरूर राज ठाकरेंना द्या. ते जरी तुम्हाला वरकरणी त्यांचा उमेदवार नाही निवडून आला तरी निदान महाआघाडीचा उमेदवार पाडण्याचं पुण्यकर्म ते करतील आणि त्याची गरज महायुतीला आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.